सर्वप्रथम जय हिंद, वंदे मातरम. मला वकील साहेब एवढा आनंद होतो, आनंदाच्या भरातच इथपर्यंत आलो पुण्यावर. तुम्हाला ते कॉफी किती असते, परंतु एक म्हणतात ना, मरावे परे कीर्ती रूपी वरावे, अशा प्रकारे महाराष्ट्राची संत भूमीमध्ये आपण जन्माला आलो तर आपलं आईवडिलांचं भाग्य, आपलं भाग्य की महाराष्ट्रात संतभूमीमध्ये आपण जन्माला आलो. है ना दगडूशेठ? सगळ्यात महत्त्वाची गोष्ट, संत ज्ञानेश्वर तुकाराम महाराज हे सगळे संत आपल्या महाराष्ट्रातच आहे. आणि देवाच्या कृपेने आईवडिलांनी आपलं नाव तुकाराम ठेवलं. तुकाराम महाराज एवढं मोठं जिंदगी कार्य करू शकत नाही, पण वकील साहेब दळवी साहेबांचा छोटं मोठं कार्य करू शकतो, म्हणून इथपर्यंत आपण यायचा प्रयत्न केला. आणि दळवी साहेबांनी माझी 2-3 वर्षापूर्वी चांगली गोष्ट झाली. आणि गुरु कसा असा, गुरु वजनाने जरी पातळ असेल चालेल, दिसायला चांगला असेल चालेल, केस नसेल जर चालेल, पण विचाराने करोडपती पाहिजे, अशा प्रकारे मी त्यांचे व्यक्तिमत्व मानतो. आणि कधी पण एक पोलीस स्टेशन एक मॅटर जातो XYZ, त्या मॅटरला दिवसभर माझ्या आमच्याबरोबर होतं. सकाळचे 9-10 वाजेपर्यंत, संध्याकाळी 8 वाजेपर्यंत कोणी पोलीस स्टेशन थांबत नाही. असं तिथं तेव्हाच मला कळालं म्हणजे दळवी साहेबांचं कार्य काय. सगळ्यात महत्त्वाची गोष्ट, त्यांच्याच प्रकारे आमचे जिल्हाध्यक्ष हाईटने जरी कमी असेल त्यांचं कार्य पण त्या पद्धतीने चांगलं आहे. आमचं कोकाटे साहेबांचं कार्य चांगलं आहे. दगडू साहेब आणि आम्ही तर आमचे जुने मित्र. सगळ्यात आनंदाची गोष्ट ही आहे, वाढदिवस किती आहे साहेब तुमचा? 91 वाढदिवस. म्हणजे थोडक्यात छत्रपती शिवाजी महाराजांनी जे वर्ष जगले 51 वर्षे, ते 51 वर्ष साहेबांचं चाललं. म्हणजे सांगायचं तात्पर्य काय, साहेब पुढील भविष्यात खूप खूप शुभेच्छा तर देईलच. माझ्या सैनिक समाज पार्टीतर्फे, रोटरी क्लबतर्फे, आजी माजी संघटनातर्फे, आमच्या आईल्या जिजामाता वीरपत्नीतर्फे, जिजामातातर्फे मी तुम्हाला खूप खूप शुभेच्छा देईन. आणि एक महत्त्वाचं जाता एक गोष्ट सांगेन का साहेब, तुम्ही कार्य करता, ही कार्य पाहून आम्हाला तर प्रेरणा भेटते. आणि शाळेमध्ये लेक्चर होता, मी साहेबांचं नाव सांगत असतो. आतापर्यंत 82-83 शाळेमध्ये लेक्चर दिले आहेत, अजून पण देतोय. 190 रॅल्यामध्ये पण 20-25 रॅल्यांना साहेबांचं असं ते पण सांगायचा प्रयत्न करतो. माणूस कसा असावा त्याचं जीवंत उदाहरण कानूर मेसाईमध्ये आहे. आणि सगळ्यात आनंदाची गोष्ट एक म्हणजे एकदम हसरं व्यक्तिमत्व, आणि त्या हसऱ्या चेहऱ्यामुळे आम्ही इथं आणि कोणचं काय कोण बघून येतंय बरं का गावाले, कोण काय बघून येतंय, तर आम्ही काय करतो म्हणजे तुम्हाला सविस्तर सांगतो. सगळ्यात एक आनंदाची गोष्ट म्हणजे ज्यावेळेस कुठे सत्कार असेल काय असेल त्यांनी मला सांगितलं मी येतो, मी सांगितलं ते येतात, खूप आनंद आहे. आज योगायोगाने आमचे योगेश महाराज तर्फे जे हबप आहे ते येणार होते साहेब योगायोगाने, पण मी विसरलो त्यांना आणायचं. त्यांना आता मध्ये आल्यावर फोन आला, मला म्हणलं डबल साहेब कुठे आहे? म्हणलं साहेब असा असा प्रॉब्लेम, ते सांगा, ते पण त्यांच्यातर्फे तुम्हाला खूप खूप शुभेच्छा. आणि जाता एक सगळ्यात महत्त्वाची गोष्ट म्हणजे अण्णा 100 वर्षे 2 वर्षे जगू द्या, एक मी ईश्वरचरणी प्रार्थना करतो. आणि अण्णांचं कार्य हे जे हनुमान ज्या प्रकारचे मंदिर यांनी बांधायचं चालू केलं ते पाहतो, त्यांचं कार्य खूप मोठं कार्य आहे. आणि एक फ्युचर प्लॅनिंग मला एक असं वाटतं की अण्णांचं 100% नाव हे जगामध्ये खूप मोठं होणार, अजरामर होणार आहे. आणि त्यांच्यातलं खूप दोन फुलाची पाकळी आपण जर त्याच्या काही गोष्टी घेतल्या तर आपण खूप मोठा इतिहास करू शकतो. एक ग्रामीण भागामध्ये जन्मलेला माणूस काय करू शकतो हे त्यांनी गावात दाखवलं, तालुक्यात दाखवलं, जिल्ह्यात दाखवलं. आम्ही पण आमच्या पद्धतीने छोटे मोठे प्रयत्न पण आम्हाला काहीतरी कुठेतरी पेन्शनचा सपोर्ट आहे म्हणून आम्ही कुठेतरी पळतोय. पण अण्णांना कुठला सपोर्ट नसताना एक शेतकऱ्याची काय स्थिती आहे हे मी स्वतः माझ्या डोळ्यांनी पाहिली. त्याच्यामुळे ह्या सगळ्या परपंचचा राडगाडं चालवता एवढं मोठं कार्य करणं सोपं नाही. म्हणून माझ्या सैनिक समाज पार्टीतर्फे, कर्नल परमीर साहेबांतर्फे, प्रदेशाध्यक्ष डमाळे साहेबांतर्फे, आमचे जिल्हाध्यक्ष विशाल गायकवाडांतर्फे, तर आमचे सामाजिक कार्यकर्ते कोपाटे साहेबांतर्फे, दगडूशेठतर्फे, सगळ्यांतर्फे मी तुम्हाला खूप खूप शुभेच्छा देतो. आणि जाताना एकच सांगतो, तुमचं कार्य असेच भरभराटी जाऊ ही ईश्वरचरणी प्रार्थना करून थांबतो. आणि जाताना एक छोटासा एक निषेध नोंदवतो साहेब. आज जे काही XYZ कोणतरी खासदारांनी सैनिकावर किंवा भारतीय सेनेवर टीका केली का, सिंदूर ऑपरेशन खरंच झालं का, उरी ऑपरेशन खरंच झालं का, यांचे प्रूफ द्या. पण मी त्यांना म्हणतो, अरे तुम्ही प्रूफ घ्यायच्या लायकीचे नाही राजकारणी. तुम्हाला जास्त प्रॉब्लेम आहे ना, तुम्ही बॉर्डर जाऊन एक वर्ष ड्युटी करा आणि मग आम्ही तुम्हाला सांगू तुमची लायकी काय. नाही मला सांगायचं बा, कोणताही राजकारणी असेल त्यांनी कमीत कमी सैनिकावर, भारतीय सेनेवर, एअरफोर्सवर, थलसेनेवर कधी कोणत्याही प्रकारचे गलत शब्द बोलावं नाही. मी ईश्वरचरणी त्यांना प्रार्थना करायच्या वेळी त्यांना समजून सांगतो का तुम्हाला जर खरंच जर जास्त प्रॉब्लेम असेल तुम्ही डायरेक्ट आमच्याशी माजी सैनिकाशी कॉन्टॅक्ट साधा आणि एक एक वर्ष ड्युटी करून पाहा बॉर्डरवर, त्यावेळेस शेतकऱ्याची मुलं कशी ड्युटी करतात. मग मला सांगायचं त्यांचा मी जाहीर निषेध नोंदवतो. आणि कुठल्याही आमदार खासदारांच्या ज्याला त्याला जास्त प्रॉब्लेम असेल त्यांनी माझा मोबाईल नंबर घेऊन माझ्याशी कॉन्टॅक्ट करून सांगतो. जय हिंद, वंदे मातरम. Thank you, thank you. Bus.